संस्कृती सुनीता रवींद्र सूर्यवंशी यांनी सुद्धा समोर यायचे. आमचे मित्र अनुराज वडे यांची ही कन्या. भावेश सोनाली राजू सोनवणे, दीपक लुले. आर्यन शुभांगी चंद्रकांत नाईक, अभिजित. यानंतर आदरणीय रावसाहेब जे.के. रावसाहेब यांना विनंती करतो. पालकांना आणि पाल्यांना विनंती आहे की आपला जो प्रमुख कार्यक्रम आहे करिअर मार्गदर्शन, तो आपण थोड्याच वेळात घेणार आहोत. तरी सर्वांना तन्मय प्रवीण गायकवाड.
त्यानंतर होमिओपॅथीमध्ये MD ही पदवी ज्यांनी प्राप्त केली अशा डॉक्टर जयश्री प्रफुल्ल दांडे यांचा सुद्धा सत्कार व्यासपीठाने करावा अशी त्यांना विनंती करतो. डॉक्टर जयश्री प्रफुल्ल दांडे. आदरणीय श्रीराम नाना महाजन यांनी सुद्धा व्यासपीठावर उपस्थित व्हायचं आहे. डॉक्टर जयंत महाजन यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. शैक्षणिक ही पदविका आहे. त्यानंतर आपल्यामध्ये उपस्थित असलेला एक तरुण अजय मनीषा संतोष ठाकूर हा Jamner तालुक्याच्या पुरवठा अधिकारीपदी याने परीक्षेच्या माध्यमातून हे पद मिळवलेलं आहे. अतिशय मेहनती असा हा तरुण आहे. त्याचे आईवडील शिक्षक आणि आपल्यामध्ये उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते आदरणीय, जर पाल्याच्या सोबत आपला जर कोणी पालक असेल तर त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर डॉक्टरला आशीर्वाद द्यायचा आहे. त्यानंतर नीट परीक्षेमध्ये यश मिळवणारी दुसरी विद्यार्थिनी विद्यार्थी सिद्धांत ज्योती विनोद राजपूत याला सुद्धा 452 गुण आहेत. याचं सुद्धा टाळ्या आपण वाजवून स्वागत करायचं आहे. विनोद भाऊ आणि सिद्धांत.
पुढील सत्कार सिद्धेश ज्योती अमित कुमार.
पियुष राजेश गोलाने याला सुद्धा चांगलं यश जयमध्ये मिळालेलं आहे. Indian Institute of Information Technology. त्यानंतर आपल्यामध्ये उपस्थित असलेले विस्तार अधिकारीपदी ज्यांची पदोन्नती झाली असे आदरणीय सुनील कोंगे सर यांचं स्वागत आणि सत्कार आदरणीय जे के काकांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. टीम आहे पियुष संभाजी पाटील, पुष्कर अंगद कासार, अंकित समाधान पाटील यांनी जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक मिळवलेलं आहे. यांचं स्वागत आणि सत्कार आदरणीय दीपक दादा तायडे यांनी करावा. आणि एक गौरवाची गोष्ट अशी म्हणजे जितूदादा हे आपल्या न्यू इंग्लिश स्कूलचे सर्व विद्यार्थी आहेत, यांचं सुद्धा विशेष कौतुक कमल फाउंडेशनच्या वतीने आदरणीय दीपक भाऊ तायडे यांनी करावं. आदरणीय आतिश भाऊ, आदरणीय श्रीराम नाना.
जाणून घेता आलं आणि एवढं मोठं काम तीच व्यक्ती करू शकते ज्याला समाजाची जाण आहे. असं म्हणतात की ज्या मातीत जन्मलो ती माती आणि ज्या माणसांमध्ये वाढलो ती नाती विसरायची नसतात. डॉक्टर साहेब, आपण मातीही विसरत नाही आहेत आणि नातीही विसरत नाही आहेत, म्हणून एवढं मोठं काम हे आपल्या हातून या संस्थेच्या माध्यमातून होत आहे. त्याबद्दल सर्वप्रथम आपलं अभिनंदन करतो. या ठिकाणी उपस्थित सगळे मम्मी, पप्पा, आजी, आजोबा आणि माझ्या सगळ्या चिमुकल्या मित्रांनो, आजचा विषय मला जो देण्यात आला तो आहे करिअर मार्गदर्शन. मी गेल्या 15-16 वर्षापासून शिक्षण क्षेत्रात काम करतो, विद्यार्थ्यांचे काउन्सिलिंग करतो, पालकांचे करतो, शिकवतो, पुस्तकं लिहितो आणि हे सगळं करत असताना एक गोष्ट मला समजली की करिअर म्हणजे काय. तर करिअर म्हणजे मुलांना वाटतं की जिथे आपल्याला खूप पैसा मिळतो ते करिअर, काहींना वाटतं की जिथे आपल्याला छान सगळ्या सुखसुविधा मिळतात त्याला करिअर म्हणतात. पण खरं तर करिअर म्हणजे विद्यार्थी मित्रांनो अशी गोष्ट की जी दररोज केली तरी मला पुढचे 50 वर्ष कंटाळा येणार नाही, त्याला करिअर म्हणतात. आज या ठिकाणी अनेक डॉक्टर आहेत, त्यांचं शेड्यूल ठरलेलं आहे सर. सकाळी उठायचं, तयारी करायची, व्यायाम करायचा, जेवण घ्यायचं, OPD मध्ये बसायचं, परत दुपारी ब्रेक घ्यायचा, परत संध्याकाळी OPD, परत रात्रीचे पेशंट्स. आणि हे ते सातत्याने मागचे 25 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष करतायत आणि still they are loving their career. तरी सुद्धा त्यांच्या पेशावर त्यांचं प्रेम कायम आहे. मात्र आता रावसाहेबांचं माझं बोलणं सुरू होतं, ही नवी पिढी आहे, या नव्या पिढीला सांभाळणं सर्वात अवघड काम आहे. म्हणजे जे आई वडिलांना कॉलेजला जाऊन कळलं नाही ते यांना शाळेत कळतं, अशी ही आत्ताची पिढी आहे. आणि ही पिढी जितकी हुशार आहे, लक्षात घ्या, सर्वात हुशार व्यक्तीला सांभाळणं सर्वात अवघड काम असतं, कारण तो हुशार असतो, तो काहीही करू शकतो. आणि ही हुशार मुलं सांभाळणं ही आईवडिलांसाठी सर्वात चॅलेंजिंग गोष्ट झाली. कालचा दिवस हा आपल्या सगळ्या भारतीयांसाठी अत्यंत गौरवाचा, अभिमानाचा दिवस होता, कारण या भारत मातेचा एक सुपुत्र शुभांशु शुक्ला हा काल स्पेसमध्ये गेला. तब्बल 41 वर्षानंतर, राकेश शर्मानंतर शुभांशु शुक्ला हा अंतराळात गेलेला आहे आणि कालच त्याने आपल्या देशाचे पंतप्रधान साहेबांशी संवाद सुद्धा साधलेला आहे. मित्र हो, आज ज्या सगळ्या मुलांचे सत्कार होत होते त्यावेळेला माझ्या मनात हा विचार आला की कदाचित यांच्यामध्ये भविष्यातला एखादा शुभांशु शुक्ला होऊ शकतो का, आणि तो झाला तर या Jamner शहरासाठी, खानदेशासाठी किती मोठी गोष्ट असेल. यांच्यातला कुणीतरी राकेश शर्मा होऊ शकतो का? आणि तेव्हा प्रश्न पडला की होऊ शकत असेल आणि नसेल तर याच्या मागची कारणं काय, त्याच्यावर मी आज सगळ्या पालकांना, एकदा नोकरी मिळाली की नोकरीच्या दिवशी तारीख कळायची की मी कोणत्या दिवशी रिटायर होणार, ते वर्ष कळायचं की या तारखेला तुझा रिटायरमेंटचा कार्यक्रम होणार. मात्र आता नोकऱ्या तशा राहिल्या नाही.